शिर्डीलगत असलेल्या पुरातन निमगाव येथील खंडोबा मंदिरात श्री साई चरित्र पारायण धार्मिक कार्यक्रम सोहळा 7 दिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कालावधीत 7 दिवस हरिभक्त पारायण संजय महाराज शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली 7 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात खंडोबा मंदिर परिसरात संपन्न झाले. यावेळी महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. जवळपास 8,000 भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतला. हरिभक्त पारायण संजय महाराज शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम पार पडले. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी हरिभक्त पारायण रामानंदगिरी महाराज यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांनी घेतला. यावेळी प्रचंड असा भक्तांचा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी खंडोबा मंदिरालगत असलेल्या मोकळ्या जागेत 30 लाख रुपये खर्च करून पेव्हिंग ब्लॉक बसवल्याबद्दल निमगाव ग्रामस्थ व निमगाव कोराळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नामदार राधाकृष्ण विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्या अभिनंदनाचा ठराव लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी अनेकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी निमगाव ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.